नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आपण हा आत्ता माझ्या स्वतःच्याच पेरूच्या बागेमध्ये आलेलो आहोत. आपण थोडक्यात हा ब्लॉग बघूया. हे माझं स्वतःचं घर आहे मित्रांनो. हा या ठिकाणी आपण पेरूचा प्लॉट लावला आहे आणि इथे सुरुवातीला प्रत्येक गल्लीच्या शेजारी या बाजूला आणि त्या बाजूला असं दोन्ही बाजूला आपण गल्लीच्या शेवटी आणि प्रथम हे मोहगणीचे झाडं लावलेले आहेत. पेरूला आता सध्या पेरू पण लागलेले आहेत, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. काही कळ्या आहेत या ठिकाणी. इकडे जर बघितलं तर कळ्या पण लागलेल्या आहेत, फुलं लागलेले आहेत. इकडे लिंबूच्या आकाराचे फळं पण झालेले आहेत आणि काहींना आपण फमपिशवी पण लावलेली आहे आणि काही छोटेसे सुपारीच्या आकाराचे पण फळं झालेले आहेत आणि इकडे काही फळं मोठे पण झालेले आहेत. ह्या या पेरूला जर बघितलं तर कळ्या लागलेल्या आहेत. उन्हाळा असल्यामुळे आपण गवत वाढू दिलं आहे, जेणेकरून जास्त झाडाला उन्हाळा गरमीचा त्रास होणार नाही म्हणून. या सा या ठिकाणी जर इकडे बघितलं ना मित्रांनो, गुडघ्या एवढंच झाड आहे फक्त, पण त्याला पण तीन चार पेरू लागलेले आहेत. इकडचे हे झाडं जर बघितलं तर हे बघा मित्रांनो, बुडापासून माल लागतो. तीन चार पेरू तर इथे आहेत. या झाडाला पण बघा. तुम्हाला पण अशीच पेरूची लागवड करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकतात. या झाडाला पण बघा, चार पाच क सुपारीच्या आकाराचे पेरू झालेले आहेत. हे बघा मित्रांनो, घास आहे, घासात पण पेरू लावलेला आहे आपण. दर दोन फुटावरती पेरूची लागवड केलेली आहे. तुम्हाला पण जर पेरूची लागवड करायची असेल, पेरू, आंबा, नारळ, सीताफळ, ड्रॅगन फ्रूट या झाडांवरती आपण काम करतो, तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकतात. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी नव्वद झिरो सहा नव्वद अठ्ठावन्न. हे बघा मित्रांनो, एकदम छोटे छोटे झाड आहेत. आत्ताशी सहा महिन्याचा प्लॉट झालेला आहे. काही पेरू हार्वेस्टिंग झालेले आहेत आणि काही आता लिंबूच्या आकाराचे झालेले आहेत, काही त्याच्यापेक्षा मोठे झालेले आहेत. या ठिकाणी बघा मित्रांनो, आता हा हा पेरू जर बघितला, हा जवळपास साधारणतः दोनशे तीनशे ग्रामचा पेरू झालेला आहे. हा एक पेरू जर बघितला तर हा एक दोनशे तीनशे ग्रामचा आहे. इथे पण चार पाच पेरू आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सहा पेरू आहेत या झाडाला. हे बघा मित्रांनो, हा एक पेरू साधारणतः तीनशे साडेतीनशे ग्रामपर्यंत गेलेला आहे.
हे बघा मित्रांनो, इथे जर बघितलं ना तर आता ह्या झाडाला बघा, या झाडाला खाली खालच्या बुडाला जवळपास तीन चार पेरू आहेत आणि हा पेरू अर्धा किलोच्या आसपास गेला आहे, हार्वेस्टिंगला आलेला आहे. छोटे छोटे झाड आहेत आपले. सहा महिन्यामध्ये आठ महिन्यामध्ये आपण फळं काढू शकतो डायरेक्टली. हे बघा इथे या झाडाच्या बुडालाच बघा हा पेरू तोडायला आलाय, हा एक तोडायला आलेला आहे. हा हा वजनदार दिसतोय, हा त्याच्यापेक्षा छोटा आहे. बाराही महिने पेरू चालू राहतो आणि उत्पन्न चांगलं मिळतं. आता हे झाड बघा, मोहगणीचं झाड आहे आणि मोहगणीच्या झाडा शेजारीच पेरू लावलेला आहे. पेरूचं आणि मोहगणीचं एक ते दीड फूट अंतर आहे फक्त. हे बघा इथे दोन पेरू आहेत आणि हा पेरू आता तोडायला आलेला आहे आणि त्याच्या शेजारचा छोटा आहे. हे बघा हे हे झाड हे झाड जर बघितलं तर खूप छोटं आहे. याला खाली दोन, इकडे दोन, चार, चार आणि एक पाच, इकडच्या बाजूला एक सहा आणि वरती एक सात. आणि या या झाडाला कळ्या लागलेल्या आहेत. तर असा हा वाण आहे, नवीन वाण आहे. हे बघ इकडच्या झाडांना पेरू लागलेले आहेत. हे खालची पेरू, बुडाचे पेरू जर बघितले ते दोन्ही पण पेरू हार्वेस्टिंगला आलेले आहेत. पेरूची साईज बघा मित्रांनो. आता नेमकं व्हिडिओ काढायला मी एकटाच आहे, पण तरीसुद्धा आपण पिशवी खोलून तुम्हाला दाखवतो पेरूची साईज वगैरे किती झाली काय झाली. पेरूच तुटून गेला डायरेक्ट. बघा मित्रांनो, हा पेरू असा आहे, सर्वजण बघू शकतात तुम्ही. पेरूची साईज म्हणजे हा जवळपास साधारणतः चारशे साडेचारशे ग्रामचा पेरू असला पाहिजे हा. आता ही पिशवी काढूनच घेतो डायरेक्टली. आपण हे असं पण पिशवीमध्ये टाकत असतो जेणेकरून फळ सुरक्षित राहील. हा बघा मित्रांनो, हा पेरू आपण तोडूनच घेतला, आता तुटून आला तो. खूप छान जबरदस्त असा हा प्लॉट झालेला आहे, या ठिकाणी बघू शकता तुम्ही. आता हे बघा ह्या पेरूंना इकडे हे पेरू हार्वेस्टिंगला आलेले आहेत आणि इकडच्या झाडांना लगेच ह्या सुपारीच्या आकाराच्या फ कळ्या लागलेल्या आहेत. आता बघा इथे ही एक, दोन, ही एक तीन, इथे चार, पाच, सहा, सहा आणि दोन आठ, आठ आणि दोन दहा, दहा आणि एक अकरा, अकरा आणि चार पंधरा, पंधरा सोळा, सोळा आणि तीन एकोणावीस, एकोणावीस आणि वरती लगेच कळ्या पण लागलेल्या आहेत.
एकोणावीस आणि वरच्या दोन चार चार पाच कळ्या आणि हा एक इथे पेरू हार्वेस्टिंगला पण आलेला आहे. तर म्हणजे ह्या एका झाडावरती साधारणतः वीस फळं, प्रत्येक फळ आपण जास्त नाही चा पाचशे सहाशे ग्राम नाही पण आपण एक चारशे ग्रामचं पण फळ पकडलं तरी आज वीस फळं म्हणजे चारशे दहा चार हजार चार किलो माल तर आजच उपलब्ध आहे. वर्षभर चालणारं वेगळं आहे अजून. तर त्यामुळे हा वाण तुम्ही लावू शकतात. या वाणाची निवड चांगली आहे. आता ह्या झाडावर बघा खाली किती माल लागलेला आहे. इथेच चार पाच फळं आहेत, काही दोन तीन फळं हार्वेस्टिंगला आलेले आहेत, वरती दोन तीन फळं आहेत, कळ्या पण लागायला सुरुवात झालेली आहे आणि छाटणी पण केली आपण आता. हा मे महिना चालू आहे, मे एंडिंग झाली आहे दोन हजार चोवीस. हे आपलं घर, घरासमोर आपण नारळाचं झाड लावलेलं आहे, आंब्याचं झाड लावलेलं आहे. आणि आपण असे बाउंड्री फार्मिंगला मोहगणीचे झाडं लावलेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. दर चार फुटावरती मोहगणी. मोहगणी हे चोवीस तास ऑक्सिजन देणारं झाड आहे. हे बघा इथे दिसतंय तुम्हाला. आणि प्लस दर दहा वर्षांनी क्रॉप येतो हा, तीस वर्ष मोहगणी चालतं. आणि दर दहा वर्षांनी एक झाड आपल्याला शंभर फूट उंच वाढतं आणि शंभर फूट उंच वाढून पाच टनपर्यंत आपल्याला लाकूड देत आहे. आज लाकडाची किंमत जर बघितली तर पाच ते साडेपाच रुपये किलो लाकूड आहे आणि पाच हजार रुपये टन पण पकडलं तर पंचवीस हजार रुपयाचं झाड जातं मित्रांनो. खूप जबरदस्त इन्कम आहे मोहगणीचं. ज्याच्याकडे जास्त शेती असेल त्यांनी एक एकर मोहगणी लावायला काही हरकत नाही आहे. किंवा तुम्ही आमचं मार्गदर्शन घ्या, व्यवस्थितरित्या आपण एकत्र मिळून काम करू. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार, धन्यवाद. जय श्रीराम.